अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा हा सुंदर संदेश ऐकून तर बघ, कारण हा संदेश ऐकल्यानंतर तुझी खूप मोठी इच्छा पूर्ण नाही झाली तर सांग. बाळा, हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकावा अशी आमची तुम्हाला आज्ञा आहे, कारण तुझ्या मनातील दुःख तू कोणाजवळही सांगू शकत नाहीस. पण बाळा, मला तुझे सर्व दुःख, यातना, काळजी सर्व काही माहीत आहे. तू जे काही दुःख तुझ्या मनामध्ये ठेवले आहेस आम्ही सर्व काही जाणतो. तू मन मोकळेपणाने आमच्याजवळ सर्व काही बोलू शकतोस, कारण बाळा, या शत्रूने तुझे आयुष्य नको नकोसे केले आहे. आम्ही सर्व काही जाणत आहे. बाळा, आता तुझे सर्व दुःख, तुझे त्रास, सर्व काही तुझ्या मनातील यातना, तुझ्या कुटुंबावरील आलेले संकट, सर्व काही जो तू त्रास भोगत आहेस आम्हाला सर्व काही माहीत आहे. आणि तुला या सर्वांमधून बाहेर काढण्यासाठीच तुझ्या मनाला, तुझ्या दुःखी मनाला फुंकर घालण्यासाठी, तुझ्या दुःखी मनाला उभारी आणण्यासाठीच हा दिव्य आणि पवित्र संदेश जर तुझ्यासमोर आला आहे तर बाळा, दुर्लक्ष करू नको. शांत मनाने थोडा वेळ काढून हा संदेश ऐकून तर पहा, कारण अद्भुत चमत्काराने हा भरलेला संदेश तुझे आयुष्य पूर्ण बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठा चमत्कार येण्याची वेळ जवळ आली आहे. हो बाळा, खूप काही सहन केले आहेस, खूप काही या शत्रूंचा तू स्वतःवरती अन्याय करून घेतला आहेस, खूप काही विश्वासघात तुझ्याबरोबर या लोकांमुळे झाला आहे. पण बाळा, या सर्वांचे उत्तर देण्यासाठीच ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई तुझ्यासमोर आहे. तुला कोणालाही आता घाबरण्याची गरज नाही. तुझ्या मनातील सर्व प्रश्नांचा जो काही गोंधळ उडाला आहे त्या सर्वांचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी आई तुझ्यासमोर आली आहे. बाळा, योगायोग समज, स्वतःला खूप भाग्यवान समज आणि हा संदेश पूर्ण स्वीकार करून दुर्लक्ष न करता शेवटपर्यंत ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता सर्व दुःखाचा काळ तुझ्या आयुष्यातून आम्ही दूर केला आहे. त्या तुझ्या विश्वासघातकी लोकांना, तुझ्या शत्रूंना तुझ्या आयुष्यातून खूप दूर केले आहे. ते त्यांचे वाईट कर्म भोगत आहेत. पण बाळा, तू तुझे कर्म खराब करून घेऊ नकोस, कारण तुझ्याजवळ आता उज्ज्वल भविष्य तुझी वाट पाहत आहे, सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. म्हणूनच तुझ्या स्वप्नांसाठी जागा हो, मनामध्ये आत्मविश्वास जागा कर, संयम जागा कर आणि जो काही मनाशी निर्धार केला आहेस स्वप्न पूर्ण करण्याचा, ध्येय पूर्ण करण्याचा, तर त्यासाठी आता सज्ज हो. कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप मोठ्या दुःखानंतर खूप काही सुख, वैभव, आनंद धावत्या दिशेने तुझ्यासमोर येणार आहे. बाळा, हे सर्व काही आनंदाने घेण्यासाठी तयार आहेस ना? स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्यासाठी भरपूर आशीर्वाद, प्रेम घेऊन आलो आहोत. निश्चिंत राहा. तुझ्या आयुष्यामध्ये आता सगळे भोग, चिंता, काळजी सर्व काही संपणार आहे. कारण बाळा, तू जो काही आमच्यावरती विश्वास दाखवला आहेस त्याच विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशाच्या रूपात तुझ्यासमोर आली आहे. बाळा, आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मनासारख्या काही गोष्टी घडत नाहीत. सगळं काही आपल्या मनाप्रमाणे व्हावे असे आपल्याला नेहमीच वाटत असते, पण तसे होत नाही. कारण तुमच्या प्रारब्धापुढे काहीही चालत नाही. जे आपल्या नशिबात आहे तेच होणार. फक्त आपण आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवायला हवा. त्या गोष्टींकडे आपण सकारात्मक दृष्टीने पाहिले तर आपल्यासाठी अशक्य असे काहीच नाही. मग ते कितीही मोठे संकट असो, कितीही मोठे दुःख असो, तुझ्यासाठी सर्व काही गोष्टी सोप्या होऊन जाणार आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, आपल्या आयुष्यात नकारात्मक गोष्टीने जो काही आपल्याला त्रास होतो त्या गोष्टी वेळीच आपल्या आयुष्यातून ओळखून बाजूला सारायला हव्यात. कारण आपल्या आयुष्यामध्ये या गोष्टींना जर तुम्ही थारा दिला तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक गोष्टी कधीही येणार नाहीत. तुमच्या मनामध्ये कधीही चांगले विचार येणार नाहीत. बाळा, प्रामाणिक प्रयत्न हेच तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्या यशाची खरी वाटचाल आहे. तुमच्या आयुष्यातील तुमचे ध्येय, स्वप्न पूर्ण करण्यासाठी याच सकारात्मक विचारांची तुम्हाला खूप गरज आहे. कारण तुमचे मन जेव्हा सकारात्मक विचार करते तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी तुम्ही खेचून आणत असता. तुम्हाला तेव्हा समजते जेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडायला लागतात, सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे व्हायला सुरुवात होते. आनंदाची बातमी तुमच्या जवळ येते. बाळा, तुम्हाला समजते की मी आजपर्यंत नकारात्मक विचार करून खूप काही माझे नुकसान करून घेतले आहे.
पण बाळा, यापुढे नाही. आता नकारात्मक विचार मनातील काढून सकारात्मक विचाराने सर्व काही कार्यांमध्ये स्वतःला झोकून देऊन खूप मोठी उंची तुला प्राप्त करायची आहे. खूप मोठे यश तुझ्या आयुष्यामध्ये तुला खेचून आणायचे आहे. ना की माघार घेऊन खचून जाऊन नकारात्मक विचार करून स्वतःचे नुकसान करून घ्यायचे आहे. आता बाळा, हा सर्वस्वी तुझा निर्णय आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. बाकी तुला तुझ्यासाठी अशक्य असे काहीच नाही, कारण अशक्य ते शक्य करतील स्वामी. ही गोष्ट तुला माहीतच आहे, कारण तुझ्या प्रत्येक कार्यामध्ये, तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी माऊली तुझ्या सोबत आहे. तुझ्या सर्व चांगल्या कर्मामध्ये आम्ही तुला साथ देत आहोत. स्वामी म्हणतात, फक्त बाळा, तू तुझे प्रयत्न प्रामाणिक करत राहा, तू तुझे कर्म चांगले करत राहा. सर्वांविषयी तुझ्या मनात नेहमी सकारात्मक आणि चांगले विचार ठेव आणि मग पहा, तुझ्या आयुष्यामध्ये तुला कधीही कुठलीही गोष्ट कमी पडणार नाही. बाळा, आता या शत्रूंची चिंता करण्याची तुला गरज नाही, कारण या शत्रूंना तुझ्या आयुष्यामधून आम्ही खूप दूर केले आहे. आता तुला गरज आहे चांगल्या विचारांची, तुला गरज आहे चांगल्या कर्मांची, चांगल्या सकारात्मक विचारांची आणि गरज आहे खूप काही प्रयत्न करून तुझ्या मनासारखे यश प्राप्त करण्याची. स्वामी म्हणतात, बाळा, आता ध्येय पूर्ण करण्यासाठी तुला खूप काही कार्य करण्याची गरज आहे. खूप काही लोकांबरोबर तुला संगनमताने तुझ्या मनातील सर्व इच्छित कार्य करण्याची गरज आहे. स्वामी भक्तांनो, हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.